स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आज राहता शहरामध्ये समस्त माळी पंच सावतामाळी ट्रस्ट समता परिषदेच्या वतीनं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णवावी जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. राहता शहरातील सावतामाळी ट्रस्ट व समता परिषदेच्या वतीनं आयोजित केलेल्या या कार्यक्रमात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करत श्री छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले यांना पुष्पहार अर्पण करून ग्रामस्थांनी सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमाप्रसंगी गणेश कारखान्याचे माजी चेअरमन मुकुंदराव सदाफळ, नारायणराव कारले, माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, डॉक्टर के वाय गाडेकर, साहेबराव निधाणे, राजेंद्र वाबळे, राजेंद्र निकाळे, धनंजय गाडेकर, भाऊसाहेब जेजूरकर, रघुनाथ बोठे, सुरेश जेजूरकर, चंद्रभान म्हेत्रे, भगवान टिळेकर, मोहनराव सदाफळ, डॉक्टर संजय उबाळे, बाबासाहेब गाडेकर, मुन्ना काका सदाफळ, किशोर बोरावके, संतोष लोंढे, संदीप गाडेकर, चेतन गाडेकर, सचिन बनकर, विशाल गाडेकर, राधाकिसन भुजबळ, आप्पासाहेब मेहत्रे, राजेंद्र जेजूरकर, प्रदीप बनकर, आप्पासाहेब मेहत्रे, मच्छिंद्र निधाणे, हरिभाऊ गाडेकर, अशोक गाडेकर, तसेच महिला डॉक्टर रोहिणी पारखे, सौ शालिनीताई जेजूरकर, नीलमताई सोळंकी, चंद्रकला गायकवाड, प्रज्ञा ताम्हाणे आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विजय मोगले यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन आयोजकांनी केलंय.
जानेवारी सावित्रीमाईंचा जयंतीच्या निमित्तानं आज राहाता शहरातील तमाम समाज बांधव आणि गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिले. जास्तीत जास्त महिला या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यामुळं हा कार्यक्रम आज या ठिकाणी यशस्वी झालेला आहे. सावित्रीबाईंनी जे महिला शिक्षणाचं सबलीकरणाचं काम हे दोनशे वर्षापूर्वी या ठिकाणी केलेलं आहे, ते कार्य आजही गरज आहे आणि ते कार्य पुढे चालवणे हीच खरी त्यांना आदरांजली ठरेल.
आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले की ज्यांनी दोनशे वर्षापूर्वी या देशामध्ये पुणे येथे स्त्री शिक्षणाचा प्रथमतः पाया रोवला, अनंत संघर्षातून स्त्री शिक्षण त्यांनी पुढे चालू ठेवलं आणि आज आपण या समाजामध्ये स्त्रियांना विविध जबाबदारींवर, विविध पदांवर, विविध ठिकाणी अत्यंत यशस्वीरित्या योगदान देत असताना पाहत आहोत. सावित्रीबाईंच्या आजच्या जयंतीनिमित्त महिला, पुरुष हे मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. अनेकांनी त्यांच्याविषयी प्रेरणादायी असे विचार मांडले आणि हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडत असताना या कार्यक्रमाचं नियोजन महात्मा फुले समता परिषद आणि समस्त माळी पंच मंडळी राहता यांनी अत्यंत चोखपणे नियोजन केलं. सर्वांना या ठिकाणी धन्यवाद.
नमस्कार, मी सौ शालिनी सुरेश जेजूरकर. आज आम्ही इथे संत सावता पंचमंडळी व समता परिषदेच्या वतीने सावित्रीबाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णवी जयंती साजरी करण्यासाठी आयोजन केलं होतं. त्यानिमित्ताने शहरातील ज्येष्ठ व्यक्ती, महिला, पुरुष, सर्व जाती धर्मातील प वक्ते, पत्रकार, महिला, बंधू भगिनी भरपूर संख्येने उपस्थित राहिले. त्याबद्दल मी सर्वांचे एकदा आभार मानते. आणि इथे खूप छान सगळ्यांचे वेगवेगळे विचार ऐकायला मिळाले आणि आम्ही यातून प्रेरणा घेऊन आता जसं की गुरुने दिला हा ज्ञानरूपी वसा, आम्ही चालू हा पुढे वारसा, या उक्तीप्रमाणे आम्ही इथून पुढे कार्य कर करत चालू केलेलं आहे मागूनच, पण इथून पुढे चालू राहणार आहे. त्यासाठी या सर्वांचा आम्हाला प्रतिसाद आणि सहभाग लाभणार आहे. त्यासाठी सर्वांचे धन्यवाद. छान कार्य केले कमी वयात त्यांनी. आता हे दोन मिनिटात सांगणं शक्य नाही आहे. खूप सगळ्या जाती धर्म जाती निरपेक्ष काम केलं आणि तेच आम्ही पुढे धरून चालणार आहोत. शिक्षण हा तर मूळ मुद्दा आहेच आहे, त्यांच्यामुळे आज आम्ही इथे उभे आहोत आणि यातूनच आम्हाला प्रेरणा मिळून आम्ही असे अनेक आमचे महिला बचत गट झाले, ट्रस्टी आहेत किंवा काही गट आहेत, त्यातून आम्ही वेगवेगळे कार्यक्रम करत असतो. त्यातून आम्हाला ही प्रेरणा मिळते. त्यासाठी आम्हाला समाजाचं, सर्व समाजातील बांधवांचं, ब भगिनींचं सहकार्य लागतो. त्यातूनच आम्ही आता हे पुढे पुढे नेणार आहोत. यातून आम्हाला एखादी खूप छान असे आणि पुढच्या वर्षी माझं असं वैयक्तिक मत आहे की भिडेवाडा ही पहिलं स्मारक आहे महिला महिला शिक्षणाचं पहिली शाळा आहे, त्याचं स्मारक झालंय आणि सावित्रीबाईंचं जन्म ठिकाण नायगाव हेही राष्ट्रीय स्मारक झालं हे समता परिषदेमुळे छगन भुजबळ यांच्या प्रयत्नातून. तर आम्ही पुढच्या वर्षी असं नियोजन करतोय की आम्ही पुढच्या जयंतीच्या वेळेस तर या दोन्ही स्थळांना आम्ही भेट देऊन अभिवादन करण्यासाठी आम्ही तिथं जात आहोत.
एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव जयंतीनिमित्त आज आम्ही सगळ्या महिला भगिनी प्रथमतः या चौकात येऊन त्यांना अभिवादन केले. आम्हाला याचा खूप खूप आनंद होत आहे की त्यांच्यामुळे आज आम्ही पूर्ण महिला शिक्षित झाल्या आणि त्यांना इथे येण्याची संधी मिळाली. त्यांना खूप खूप अभिवादन करते आणि त्यांच्या प्रेरणेने आम्ही यापुढेही असंच त्यांचे विचार पुढे मांडत राहू आणि समाजासाठी त्याचा निश्चितच उपयोग करू असे आम्हाला वाटते. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.